आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणामध्ये ईडीकडनं मोठी कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी ईडीद्वारे न्यायालयात पुरवणी आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. आरोपपत्रात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांचं नाव आहे. रोहित पवार यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणात ईडीकडून मोठी कारवाई झाली. या प्रकरणात पुरवणी आरोपपत्रामध्ये रोहित पवार यांचं नाव आहे.
तुम्हाला वाचण्यासाठी ईडीची कारवाई होऊ नये म्हणून तुम्ही विचार बदलले असले तरी मी एकटा असा राहिलोय की ज्याने विचार बदललेले नाहीत, पण तुमच्या सर्वांसाठी मी लढतोय. ईओडब्ल्यूनी दोनदा क्लोजर रिपोर्ट फाईल केला, म्हणजे मला कारवाई व्हायच्या आधी मला नोटीस, माझ्या एफ I आरमध्ये नाव नसताना सुद्धा मला नोटीस आली. त्याच्या चार दिवस आधी ईओडब्ल्यूनी त्या ठिकाणी क्लोजर रिपोर्ट दिला होता. त्यामुळे या सत्त्याण्णव लोकांना मला सांगायचे, काळजी करू नका, तुम्हाला मी कुठेही घुसवणार नाही, कुठेही अडचणीत आणणार नाही. फक्त हे एवढं लक्षात ठेवा, मी अजून सुद्धा विचाराबरोबर आहे आणि मी लढतोय म्हणजे मी तुमच्यासाठी सुद्धा लढतोय असं आपल्याला म्हणावं लागेल. आम्हाला न्याय जर कोणाला मागायचा असेल तर आता कोर्टात जाऊन मागावं लागेल. उलट आम्ही अपेक्षा करत होतो की चार्जशीट कधी फाईल केली जाते, कारण न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. आता न्यायालयामध्ये ही लढाई लढली जाणार आणि मी तुम्हाला आश्वासित करतो, कुठेही आम्ही चुका केलेल्या नाहीत, कुठेही काही चुकीचं केलेलं नाही. त्यामुळे मला विश्वास आहे न्यायालयाच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. सेशन कोर्टपासून सुरू होईल, सुप्रीम कोर्टापर्यंत ही लढाई जाणार, पण ही लढाई मीच जिंकणार, कारण का न्यायव्यवस्थेवर एक विश्वास आहे आणि मी कुठेही काही चुकीचं केलेलं नाही. त्यामुळे चार्जशीट झाली आहे, आम्ही कुठेही काही घाबरत नाही. आम्ही पळणारी लोकं नाहीत, आम्ही लढणारी लोकं आहोत. आम्ही मराठी माणसं आहोत आणि मराठी माणसं दिल्लीसमोर कधीही झुकत नाही.
ते काय ते चौकशी करतात, करतील ना चौकशी असेल तर काय ते सांगतील, त्यांच्याकडे काय असेल ते प्रश्न विचारतील, ते उत्तर देतील. तुम्ही काय सांगणार?
अहो येऊ द्या ना, मी तुम्हाला प्रत्येक वेळा सांगतो, विरोधी पक्षातले जरी असेल किंवा सत्ताधारी पक्षातले जरी असेल, कुणालाही नोटीस आली तर त्याचं उत्तर द्या ना. तुम्ही चूक केली नाही तर तुम्हाला तिथं काही होणार नाही, परंतु त्याचा एवढा गवगव करण्याचं काय कारणच नाही ना. उत्तर देणं हे आपलं काम आहे आणि म्हणून त्याच्यासाठी एवढं काही संकट आलं असं समाजाचं काम नाही आहे. जर तुमचं चूक असेल तर निश्चित त्याची पनिशमेंट तुम्हाला मिळेल.
आणि रोहित पवारांवर नेमके कोणकोणते आरोप करण्यात आलेले आहेत ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूया. संभाजीनगरमधल्या कन्नड सहकारी साखर कारखान्याच्या लिलाव प्रक्रियेमध्ये घोटाळ्याचा आरोप आहे. कन्नड साखर कारखान्याचं एकशे एकसष्ट एकर जमीन, यंत्रसामग्री यांच्या लिलावात घोटाळा करण्यात आल्याचा हा आरोप आहे. बारामती ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून रोहित पवारांनी हा घोटाळा केल्याचा ईडीचा आरोप आहे. कन्नड साखर कारखान्याची जागा बारामती ॲग्रोने बनावट लिलाव प्रक्रियेद्वारे खरेदी केली असा आरोप करण्यात आला आहे. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये ईडीकडून रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रोवर छापेमारी झालेली होती. ईडीकडून बारामती ॲग्रो कंपनीची पन्नास कोटी रुपयांपेक्षा जास्तीची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. रोहित पवारांची आधीच ईडीकडनं दोन वेळा चौकशी झाली, आता आरोपपत्र दाखल करण्यात आलंय.